मॅडम, आता सुषमा मॅडम काहीतरी सांगतायत, बोला मॅडम.
हां मॅडम, आत्मवंदन सगळ्यांना. मी सुषमा आले, जिल्हा पुणे. माझ्या मुलीचा इंटरव्ह्यू होता 15 दिवसांपूर्वी.
काव्यश्री आहे त्यांची मुलगी, जर्मनीवरून आली आहे हो ना?
काव्यश्री.
बघा, ही काव्यश्री जर्मनीवरून आली आहे 1.5 महिन्यासाठी, त्याच्यात ती शिकायला आली आहे. आईचं कसं ऐकलंय बघा बरं, तिला टाळ्या वाजवायत सगळ्यांनी. अलीकडे मुलं ऐकतात का? तिने ऐकलेलं आहे. धन्यवाद काव्यश्री, बोला.
तिचा कॅमेरा बंद होता मॅडम, कॅमेरा बंद पडला अचानकच. तर ती खूप रेसलेस झाली होती आणि मग तिने तिच्या मैत्रिणीला फोन केला की माझा हे चालत नाही लॅपटॉप, आता कसं करू? आणि तिकडचा इंटरव्ह्यू ऑनलाईन इंटरनॅशनल लेवलचा. मग ती खूप अशी रेसलेस झाली आणि मला पण मी म्हटलं, अगं काहीतरी कुठलं तरी बटन हे झालं असेल, बघ क्लिक करून तू. तर म्हणे, नाही नाही, असं काय होतं का म्हणे, असं काय आता मी किती वेळ झाला आहे तो हेच होत नाही, चालूच होत नाही, तू काय पण सांगते. मग मी शांत बसले आणि माझं हेच चाललं होतं, आपल्या ह्याच्यावरचा अनुभवाच ते मोबाईलवर माझ्या ग्रुपवरचं तेच चालू होतं. आणि फक्त मला तेवढंच म्हटलं की 5 मिनटात म्हटलं तिचा लॅपटॉप कॅमेरा चालू होणार आहे, चालू झाला आहे आणि व्यवस्थित इंटरव्ह्यू झाला आहे, एवढं बोलून मी सोडून दिलं. आणि खरोखर म्हणजे 5 मिनिटांनी तिचा कॅमेरा ऑन झाला. ती स्वतः जाऊन तिने परत चेक केलं आणि तिने कुठलं बटन ते क्लिक केलं, तिचा कॅमेरा ऑन झाला आणि मग आनंदाने माझ्याकडे पळाली, माझा हे चालू झाला. आणि तीच थोडा वेळ पूर्वी बोलली होती की टेक्निकल प्रॉब्लेम असे काही सॉल्व्ह होत नाहीत. मी म्हटलं, अगं करून बघ म्हटलं.
आता बदला वाक्य काव्यश्री मॅडम, वाक्य बदला.
म्हणजे असा छान अनुभव म्हणजे चालतं.
बघा, सगळ्यांनी टाळ्या वाजा. म्हणजे इथे निश्चल मनाचा फायदा झालेला आहे. निश्चल अशा वेळेला एक श्वास घ्यायचा, कॅमेरा सुरू सुरू होणार तो कॅमेरा, कळलं? आणि आपण हे जे होतं ना, नाही होत नाही होत, कधीच होणार नाही, लक्षात घ्या. तेच परीक्षेला आहे. आठवतच नाही, तुम्ही भले काय तर मेंदू चेचून काढला तरी आठवणार नाही. त्यापेक्षा अशा साशंकतेच्या वेळेला स्थिर व्हायचे, पाणी प्यायचे, मला सगळं आठवतंय, पेपरमध्ये आठवणार. कारण काय आहे, ते केमिकल जर ब्लॉक झालं ना 2 महिन्यांमधलं, माहितीच इकडनं तिकडं जात नाही. म्हणून निश्चल मन पाहिजेनच. आणि आपण बघितलं हृदय मेडिटेशनही वर्क होतं, हृदय मेडिटेशन वर्क होतं. आता शिवसर्वोदयप्रमाणे श्वास घ्या, रोखा, सोडून द्या आणि बघा काय होतंय ते.
आणि तिचा मॅडम आपल्याबरोबर पण क्लास झालाय शिवसरोदेचा अगोदर 15 साली.
हां, ऑनलाईन.
हो, 15 साली आपण सगळ्यांनी केला ना, तेव्हा ती पण होती, तेव्हा ते केलेलंच आहे तिने आधी पण.
हां, तिने आधी केलाय, दुसऱ्यांदा करते. ठीक आहे, चांगलं, धन्यवाद सुषमा मॅडम.